श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण अयोध्या कांडातला 94वा सर्ग वाचूया. श्रीरामांचे सीतेला चित्रकूटाची शोभा दाखविणे. गिरीवर चित्रकूट श्रीरामांना अतिशय प्रिय होता. ते त्या पर्वतावर अनेक दिवस राहिले होते. एके दिवशी अमरतुल्य तेजस्वी दशरथनंदन श्रीराम विदेह राजकुमारी सीतेचे प्रिय करण्याच्या इच्छेने आणि आपले मन आनंदित करण्यासाठी आपली भार्या सीता हिला बरोबर घेऊन विचित्र चित्रकूटाची शोभा वर्णन करू लागले. जणू देवराज इंद्र आपल्या पत्नीस शचीस पर्वतीय सौंदर्याचे दर्शन घडवीत होता. श्रीरामचंद्र म्हणाले, भद्रे, जरी मी राज्यापासून भ्रष्ट झालो आहे आणि जरी मला आपल्या हितैषी सुहृदांपासून विलग होऊन राहावं लागत आहे, तरी जेव्हा मी या रमणीय पर्वताकडं पाहतो आहे तेव्हा माझं सारं दुःख दूर होतं. राज्याची प्राप्ती न होणं अथवा सुहृदांचा विरह होणं या गोष्टी माझ्या मनास व्यथित करीत नाहीत. कल्याणी, या पर्वतावर तू दृष्टिपात तर कर ना. नाना प्रकारचे असंख्य पक्षी इथं कलारव करीत आहेत. नाना प्रकारच्या धातूंनी मंडित याची गगनचुंबी शिखरं जणू आकाशाचा वेध घेत आहेत. या शिखरांनी विभूषित झालेला हा चित्रकूट कशी शोभा पावत आहे पहा ना. विभिन्न धातूंनी अलंकृत अचलराज चित्रकूटाचा प्रदेश किती सुंदर दिसत आहे पहा ना. यातील काही भाग तर चांदीप्रमाणे चमकत आहे, तर काही भाग रक्तासारख्या, काही भाग पिवळ्या रंगाचा, काही मांजिष्ठ वर्णाच्या आणि उत्कृष्ट रत्नांच्या कांतीने शोभत आहे. काही पुष्कराग, स्फटिक आणि केतकीची पुष्प यासारखे आहेत. काही नक्षत्रे व पारा यांच्या वर्णाचा दिसत आहे. हा पर्वत अनेक पक्ष्यांनी व्याप्त आहे. नाना प्रकारच्या मृगांनी, मोठमोठ्या वाघांनी, चित्त्यांनी, अश्वलांनी भरलेला हा प्रदेश आहे. हे व्याघ्रादी सिंहक हिंसक पक्षी प्राणी आपल्या दुष्टभावाचा परित्याग करून इथं राहतात आणि या पर्वताची शोभा वाढवीत आहेत. आम्र, जांभूळ, आसन, लोध्र, प्रियाल, फणस, धव, अक्रोड, भव्य, तिवस, बेल, टेंभुर्णी, कळक, शिवणी, निंब, वायवर्णा, मोह, तिळवा, बोर, आवळी, कळंब, वेत, इंद्रयव व इडलिंबू अथवा डाळिंब आदी घनदाट छायांच्या वृक्षांनी पुष्प पुष्पवृक्षांनी आणि छायावृक्षांनी व्याप्त झालेला हा प्रदेश अतिशय शोभिवंत दिसत आहे. या रमणीय शैलशिखरावरील त्या प्रदेशांना पहा तर हे प्रेममिलनाच्या भावनेस उद्दीपित करून आंतरिक हर्ष वाढविणारे आहेत. इथं मनस्वी किन्नर दोघे दोघे एकत्र येऊन फिरत राहतात. या किन्नरांचे खंड झाडांच्या ढोलीत लटकत आहेत. इकडं विद्याधरांच्या स्त्रियांच्या मनोहर क्रीडास्थलावर व वृक्षांच्या शाखावर ठेवलेल्या सुंदर वस्त्रांनाही तू पाहाना. त्यांच्याही वर उंचीवरून काही झरे झिरपत आहेत, काही जमिनीच्या पोटातून पाझरत आहेत. कुठं कुठं कोठे छोटे छोटे स्रोत प्रवाहित झाले आहेत. या सर्वांमुळं पर्वत मदाची धारा वाहणाऱ्या हत्तीप्रमाणे शोभा पावत आहे. गुंफांतून निघालेला हा वायू नाना प्रकारच्या पुष्पांचा प्रचूर सुगंध घेऊन नाकांना तृप्त करीत आहे. कुण्या एखाद्या पुरुषाजवळ देऊन त्याचा हर्ष मात्र वाढवीत नाही. सती साध्वी सीते, जरी तुझ्या व लक्ष्मणाच्या बरोबर मी इथं अनेक वर्षांपर्यंत राहिलो तरीही नगरत्यागाचा शोक मला पीडित करणार नाही. भामिनी, अनेक प्रकारची फुलं आणि फळं यांनी व नाना प्रकारच्या पक्ष्यांनी सेवित अशा या विचित्र शिखरांचा हा रमणीय पर्वत मला फार आवडू लागला आहे. प्रिये, या वनामुळं मला दोन प्रकारची फळं प्राप्त झाली आहेत, दोन लाभ झाले आहेत. एक तर धनुर्धर्मानुसार पित्याची आज्ञा पाळून त्याचं ऋण चुकतं केलं आहे आणि दुसरा लाभ असा की बंधू भरताचं प्रिय केलं आहे. विदेह कुमारी, या चित्रकूट पर्वतावर माझ्याबरोबर मन, वाणी आणि शरीर यांना प्रिय असणाऱ्या नाना प्रकारच्या पदार्थांना पाहून तुला आनंद वाटत नाही का? राणी, माझे प्रपितामह मनु आणि उत्कृष्ट राजर्षी यांनी नियमपूर्वक केलेल्या या वनवासास अमृतमय केलं आहे. त्यामुळे शरीरत्यागानंतर मला परमकल्याणाची प्राप्ती होईल. चारही बाजूंना या पर्वताच्या विशाल शिला शोभा पावत आहेत. त्या निळ्या, पिवळ्या, शुभ्र, लाल आदी विविध रंगांच्या दिसत आहेत. रात्री या पर्वतावर उगवलेल्या सहस्त्र औषधी आपल्या प्रभासंपत्तीनं प्रकाशित होतात तेव्हा त्या अग्निशिखेप्रमाणे उद्भासित होतात. भामिनी, या पर्वतावरील अनेक स्थानं घराप्रमाणे वाटतात. काही स्थानावर चंपा, मालती आदी पुष्पांच्या विपुलतेमुळे उद्यानाप्रमाणे शोभा दिसते आणि अनेक स्थानं इथं अशी आहेत की जिथं बहुत दूरपर्यंत एकच शिला पसरून मोठी शोभा वाढवीत आहे. असं वाटतं की हा चित्रकूट पर्वत पृथ्वीस फाडून वर निघालेला आहे. चित्रकूटाचं हे शिखर सर्व बाजूंनी अतिशय सुंदर दिसत आहे. प्रिये, पहा, हे विलासिनींचे बिछाने आहेत. यावर उत्पल, पुत्रजीवक, पुन्नाग व भोजपत्र इत्यादींच्या पानांचं वस्त्र टाकलं आहे. त्यांच्यावर सर्व बाजूंनी कमळांची पानं पसरलेली आहेत. प्रियतमे, या कमळांच्या माळा पाहिल्यास का? या विलासिनींच्या द्वारे उधळून टाकल्या आहेत. इकडं पहा ना, वृक्षांना नाना प्रकारची फळं, मुळं आणि जल यांनी संपन्न असा हा चित्रकूट पर्वत कुबेर नगरी व स्वैकसारा म्हणजे अलका, इंद्रपुरी, नलिनी, अमरावती अथवा नलिनी नावानं प्रसिद्ध असलेली कुबेराची सुगंधित कमळांची पुष्करणी आणि उत्तर कुरु यांनाही आपल्या शोभेनं तिरस्कृत करीत आहे. प्राणवल्लभे सीते, आपल्या उत्तम नियमांचं पालन करून सन्मार्गावर स्थिर राहून जर तुझ्या व लक्ष्मणाच्या बरोबर 14 वर्षांचा काल मी आनंदानं व्यतीत करीन तर मला कुलधर्म वाढविणारं सुख प्राप्त होईल. इथे 94वा सर्ग पूर्ण झाला. आता आपण 95वा सर्ग वाचूया. त्यानंतर त्या पर्वतापासून निघून कोसल नरेश श्रीरामांनी मिथिलेश कुमारी सीतेस पुण्यसलिला रमणीय मंदाकिनी नदीचे दर्शन घडविले. त्या समयी कमलनयन श्रीरामांनी चंद्राप्रमाणे मनोहर मुखाच्या आणि सुंदर कटिप्रदेशाच्या विदेह राजनंदिनीस सीतेस म्हटले, प्रिया, आता या मंदाकिनी नदीची शोभा तू पहा. हंस व सारस यांनी ही सेवित असल्यानं किती सुंदर वाटते. तिचा किनारा मोठा विचित्र आहे. नाना प्रकारची पुष्प हिची शोभा वाढवीत आहेत. फलं व फुलं यांच्या भरानं लगडलेल्या नाना प्रकारच्या तटवर्ती वृक्षांनी ही मंदाकिनी कुबेराच्या सौगंधिक सरोवराप्रमाणे अधिक सर्व बाजूंनी सुशोभित पावत आहे. हरिणांचे कळप आणि पाणी पिऊन यावेळी निघून गेलेले आहेत. त्यांनी जरी हे पाणी गढूळ केलं असलं तरीही तिचे रमणीय घाट माझ्या मनास मोठाच आनंद देत आहे. प्रिये, ते पहा, जटा, मृगचर्म आणि कलकलांचं उत्तरणीय धारण करणारे महर्षी उपयुक्त समयी येऊन या मंदाकिनी नदीत स्नान करीत आहेत. विशाल लोचने, हे दुसरे मुनी पहा ना, हे कठोर व्रताचं पालन करणारे आहेत. नित्य नियमास अनुसरून हे दोनही भुजा उंच उठवून सूर्यदेवाचं उपस्थान निर्माण करीत आहेत. हवेच्या झोक्यानं ज्यांच्या फांद्या झुकत आहेत म्हणून हे मंदाकिनी नदीच्या उभय तटावर फुलं आणि पानं विखरून टाकीत आहेत. अशा वृक्षांनी संबंधित असलेला हा पर्वत जणू नृत्य करीत आहे. पहा ना, मंदाकिनीची शोभा कशी आहे. कुठंतरी मोत्यांप्रमाणे स्वच्छ जल वाहत आहे, कुठंतरी उंच दरडीवरून वाहणाऱ्या पाण्यानं शोभा वाढत आहे आणि कुठंतरी सिद्धजन तिच्यात अवगाहन करीत आहेत आणि ही त्यांनी व्याप्त दिसत आहे. सूक्ष्म कटिप्रदेशाची सुंदरी, पहा, वायूच्या सहाय्यानं उडालेल्या फुलांचे ढीग मंदाकिनीच्या दोनही तटावर फैलावलेले आहेत आणि हे दुसरे पुष्पसमूह पहा कसे पाण्यावर तरंगत आहेत. कल्याणी, पहा तर खरं, हे गोड बोलणारे चक्रवाक पक्षी सुंदर कलारव करून कसे नदीच्या तटावर आरूढ झाले आहेत. शोभने, इथं जे प्रतिपादन चित्रकूट आणि मंदाकिनी यांचं दर्शन होत आहे ते नित्य निरंतर तुझं दर्शन झाल्यामुळं अयोध्या निवासाच्या अपेक्षेपेक्षाही अधिक सुखद वाटत आहे. या नदीत प्रतिदिन तपस्या, इंद्रिय संयम आणि मनोनिग्रह यांनी संपन्न असे निष्पाप सिद्ध महात्मे नित्य अवगाहन करीत असल्यामुळं जल विक्षुब्ध होत आहे. चल, तूही माझ्याबरोबर या नदीत स्नान कर. भामिनी सीते, एक सखी दुसऱ्या सखीबरोबर जशी जलक्रीडा करते त्याचप्रकारे तू मंदाकिनी नदीत उतरून लाल व श्वेत कमलांच्या पाण्यात बुडवून स्नानक्रीडा कर. प्रिये, तू या वनातील वनवासियांच्या पुरवासी मनुष्याप्रमाणे समज. चित्रकूट पर्यंतास तू अयोध्येप्रमाणे मान आणि या मंदाकिनी नदीस शरयूप्रमाणे समज. विदेहनंदिनी, महात्मा लक्ष्मण सदा माझ्या आज्ञेच्या अधीन राहतो. तूही माझ्या मनास अनुकूल अशी वागतेस, यात मला मोठी प्रसन्नता वाटते. प्रिये, तुझ्याबरोबर तीन काळी स्नान करून मधुर फलमुलांचा आहार करून मी तर अयोध्येस जाण्याची इच्छा करीत नाही की राज्य भोगण्याची अभिलाषा धरीत नाही. हत्तींचे समूह जिथं पाणी गढूळ करतात आणि सिंह व वानर जिथं जल पितात, जिच्या तटावर सुंदर पुष्पांनी लगडलेले वृक्ष शोभा पावतात आणि जी पुष्पसमूहांनी अलंकृत आहे, अशा या रमणीय मंदाकिनी नदीत स्नान करून जो ग्लानिरहित व सुखी होणार नाही असा मनुष्य या जगात नाही. रघुवंशाची वृद्धी करणाऱ्या श्रीरामचंद्रांनी मंदाकिनी नदीच्या संबंधात अशा प्रकारची सुसंभाषणे करून नीलकांतीच्या रमणीय चित्रकूट पर्वतावर आपली प्रिय पत्नी सीतेबरोबर विहार सुरू केला. इथे 95 सर्ग पूर्ण झाला. उद्या आपण 96 सर्ग वाचूया. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बेल आयकन क्लिक करा. कमेंट करून आपले विचार नक्की कळवा. धन्यवाद. जय जय श्रीराम.